तर आपल्याला दृश्यांमध्ये ravindra chavan बघायला मिळत आहेत. पालकमंत्री सध्या पाहणी करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आज दुपारच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर अनेक संतप्त प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. त्यानंतर पालकमंत्री ravindra chavan यांच्याकडून पाहणी केली जाते. खरं तर डिसेंबरमध्येच या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये या पुतळ्याचं अनावरण झालं. अवघ्या आठ महिन्यामध्येच हा पुतळा कोसळलेला आहे. त्यामुळे या कामाच्या दर्जावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. यासाठी पालकमंत्री ravindra chavan यांच्याकडून या भागाची पाहणी केली जाते. काही वेळापूर्वी आपण पाहिलं होतं पी डब्ल्यू डी कार्यालयाची सुद्धा तोडफोड करण्यात आलेली होती. संतप्त प्रतिक्रिया उमटताना आपल्याला दिसत होत्या. यामुळे पुतळ्याच्या बांधकामाच्या दर्जावरती मोठं प्रश्नचिन्ह खरं तर या ठिकाणी उपस्थित केलेलं आहे. ज्या ठिकाणी हा पुतळा कोसळलेला आहे त्या ठिकाणची आपण ही सध्याची दृश्य पाहतोय. पालकमंत्री ravindra chavan यांच्याकडून या भागाची पाहणी केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये नुकतंच या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. यानंतर पुतळ्याच्या बांधकामावरती, या दर्जावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. अवघ्या आठ महिन्यात हा पुतळा कसा कोसळला असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांच्याकडून या घटनास्थळाची पाहणी केली जाते. शिवप्रेमींसह राजकीय प्रतिक्रिया सुद्धा खरं तर यानंतर उमटलेल्या आपण बघितलेल्या आहेत. अवघ्या आठ महिन्यांपूर्वी या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडलेला होता आणि त्यानंतर आज दुपारच्या सुमारास हा पुतळा पडलेला आहे आणि त्यानंतर या दर्जावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. अवघ्या आठ महिन्यांमध्ये हा पुतळा जो आहे तो कोसळलेला आहे. बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री ravindra chavan हे स्वतः इकडे पोहोचलेले आहेत आणि या भागाची ते पाहणी करतायत. पालकमंत्र्यांसोबत अनेक अधिकारी सुद्धा आपल्याला यावेळेला बघायला मिळत आहेत.